श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना. आज मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींना नवस कसं करायचं याच्याबद्दल मी माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, बरेच जण असे म्हणतात की मी स्वामींना नवस केलं आणि ती माझी इच्छा पूर्ण नाही झाली. म्हणजे मी मठात जाऊन नवस केलं, केंद्रात जाऊन नवस केलं किंवा घरी नवस बोललं तर माझं जी इच्छा आहे ती पूर्ण का नाही झाली? खूप वेळा नवस बोललं आहे पण आमची ती इच्छा पूर्ण होत नाही आहे, आमचं नवस पूर्ण नाही होत आहे. माझ्याच बाबतीत असं का होतंय? त्या व्यक्तीने नवस केलं त्याची इच्छा पूर्ण झाली, ह्या व्यक्तीने नवस केलं त्याची इच्छा पूर्ण झाली, मग माझी इच्छा का नाही पूर्ण होत आहे? तुम्ही म्हणाल मी तर पूर्ण श्रद्धेने नवस केला आहे, पूर्ण मला स्वामींवरती पूर्ण विश्वास आहे, स्वामींवर माझा पूर्ण विश्वास आहे, तरीही माझी इच्छा पूर्ण का नाही होत आहे? बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा नवस करताय, नवस मागताय, तुमची काही इच्छा आहे म्हणा, ते तुम्ही स्वामींकडून मागताय, तेव्हा तुम्ही काय म्हणताय? स्वामी माझी ही ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी तुम्हाला 1 किलो पेढे चढवीन किंवा मी तुम्हाला हे चढवीन, किंवा माझी ही ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी मठामध्ये एवढे पैसे दान करीन दानपेटीमध्ये, किंवा स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, मी अक्कलकोटला येईन. असे बरेचसे मी फक्त उदाहरण देत आहे. असं कुठल्याही प्रकाराचं तुम्ही नवस बोलताय तर बघा, खरंच ह्या सर्व गोष्टींची स्वामींना गरज आहे का? तर मला सांगा, ह्या ज्या गोष्टी तुम्ही बोलताय ते खरंच स्वामींना त्याची आवड आहे का? बघा, स्वामी जेव्हा होते अक्कलकोटला तेव्हा सुद्धा त्यांच्या अवतीभोवती माणसं असायची, स्वामींना फळं आणायचे, परत वस्त्र शॉल आणायचे, परत दागिने आणायचे. पण मला सांगा, स्वामी नेहमी साधेच राहायचे. कधी दागिने घालून छान चांगले वस्त्र घालून तुम्ही कधी बघितलेत का? हां, काही सणवार असलं की छान ते त्यांना सजवलं जायचं, पण रोजचं बघायला गेलं तर स्वामी नेहमी साधेच राहायचे. साधं जेवण, साधं राहणं होतं त्यांचं. लोक त्यांना कितीही फळ आणायचे, कपडे आणायचे, पण तुम्ही बघितलंय स्वामी नेहमी लंगोटवरतीच राहायचे. कधी त्यांनी असे अलंकार घातलेले तुम्ही बघितले का? तर बघा, स्वामींना साधेपणा खूप आवडतो. स्वामींना सर्वात जास्त आवड आहे, सर्वात जास्त प्रिय आहे ते नामस्मरण. बघा, त्यांना सेवा प्रिय आहे, त्यांचं नामस्मरण प्रिय आहे. जो भक्त जास्तीत जास्त नामस्मरण करतो, त्यांची सेवा करतो, ते स्वामींना प्रिय असतात. जास्तीत जास्त नामस्मरण करतो आणि जास्तीत जास्त सेवा करतो तो भक्त स्वामींचा आवडता असतो. तर बघा, नवस बोलताना सुद्धा स्वामींना काय आवडतो आणि कसं बोलायचं ते बघा. सर्वात पहिला तुम्हाला नारळ घ्यायचे. तुम्ही मठामध्ये घेऊन जाऊ शकता किंवा घरी देवासमोर सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला हातात नारळ घ्यायचा आहे आणि नारळ कोरडा नसावा, आतमध्ये पाणी असलं पाहिजे. ठीक आहे, असं नारळ घ्यायचं आणि तुमची जी इच्छा आहे, तुमचं जी इच्छा आहे ते तुम्ही स्वामी महाराजांना सांगा आणि बोला की माझी ही ही इच्छा पूर्ण झाली की मी 108 स्वामीचरित्र सारामृतचे पारायण करीन किंवा 11 गुरुचरित्रचे पारायण करीन किंवा मी 40 दिवसात 1 लाख श्री स्वामी समर्थ माळ जप करेन किंवा 108 वेळा मी तारक मंत्र म्हणेन. असं तुम्ही नवस करून बघा. तुमची जी इच्छा आहे ती स्वामींना सांगा आणि बघा, तुम्ही हे करायला सुरुवात करा. बघा, कधी कधी काय होतो, ही इच्छा मागितल्यावरती, असं नवस केल्यावरती काही भक्तांना 1 तासात त्यांची इच्छा पूर्ण होते. कारण बघा, स्वामींना सर्वात जास्त काय आवडतं ते म्हणजे त्यांची सेवा. आता तुम्ही असं कधीच करू नका की स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा नंतर मी सेवेला सुरुवात करीन, असं नाही. तुम्ही ज्या दिवशी स्वामींना नवस केलं त्याच दिवशीपासून किंवा दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही सुरुवात करा. तुम्ही जर असं म्हणले की स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, मी 108 स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करेन, तर तुम्ही चालू करा, सुरुवात करा. आज केले तर आजपासून किंवा दुसऱ्या दिवशीपासून तरी तुम्ही सुरुवात करा, संकल्प करा, स्वामी महाराज माझी ही इच्छा आहे, मी तुम्हाला म्हटलेलं माझी ही इच्छा पूर्ण करा, मी स्वामी चरित्र सारामृतचे 108 पारायण करेन आणि मी माझ्या पारायणाला सुरुवात करत आहे बरं का, मी माझा शब्द पाळत आहे. स्वामी महाराज तुम्हाला सुद्धा तुम्ही सुद्धा तुमचा शब्द पाळा, माझी ही इच्छा पूर्ण करा, लवकरात लवकर, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर माझी इच्छा पूर्ण करा असं म्हणा आणि तुम्ही सुरुवात करा तुमच्या पारायणाला. तुम्ही जे संकल्प केले ते तुम्ही सुरुवात करा आणि बघा, तुम्हाला काही भक्तांना ना सुरुवातीलाच म्हणजे पूर्ण 108 पारायण पूर्ण व्हायच्या अगोदरच तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. एवढं स्वामींवरती तुम्ही विश्वास ठेवा आणि नक्की सेवेला सुरुवात करा. स्वामींना तुम्हाला म्हणायचंय, तुमच्या भक्तामध्ये मला समावेश होऊ द्या.
तुमच्या चरणापाशी मला जागा द्या. तुमच्यापासून दूर कधीही मला होऊ देऊ नका. माझ्या मुखात सदैव तुमचं नाम असू द्या. या जन्मात काय, येणाऱ्या प्रत्येक जन्मी मला तुमचंच भक्त असू द्या. बघा, तुम्ही असं नवस करून बघा, 100% स्वामी महाराज तुमची इच्छा पूर्ण करतील. बघा, असं नवस करायचंय तुम्हाला. आपण जेव्हा नवस करतो, मी तुम्हाला हे देईन ते देईन, अहो ते ब्रह्मांड नायक आहेत. आपण कोण होतो त्यांना द्यायला? त्यांनीच आपल्याला हे सर्व दिले. त्यांना फक्त हवी असते ती भोळी भाळी आपली सेवा. एखादी वस्तू मी तुम्हाला देईन असं म्हणणं म्हणजे सौदा करणं आहे. आपल्यांना देवाशी, स्वामी महाराजांशी कधीही सौदा करायचा नसतो. आपल्याला जर रिटर्नमध्ये काही द्यायचं असेल तर स्वामी महाराजांना आपली सेवा, आपली भक्ती द्यायची असते. तीही अंतकरणातून, मनापासून स्वामींची भक्ती करायची असते. आपल्या मुखामध्ये सतत स्वामींचं नाम असायला हवं. ही अशी स्वामींची सेवा करा, स्वामींची भक्ती करा आणि स्वामींना नवस सेवेचाच करा व स्वामींना सेवेचाच नवस बोला. तर लक्षात ठेवा, तुम्हाला नवस असंच बोलायचंय की स्वामी महाराज माझी ही इच्छा पूर्ण करा, मी तुमच्या ह्या ग्रंथाचं पारायण करेन किंवा ह्या मंत्राचा जप करेन किंवा तारक मंत्राचा जप करेन किंवा गुरुचरित्राचे एवढे पारायण करेन, एवढ्या दिवस मी एवढे सेवा करेन, असं तुम्ही नवस करून बघा. स्वामी महाराज तुमची इच्छा नक्की पूर्ण करेल आणि तुम्हाला नक्की त्याचा अनुभव येईल. तुम्हाला जर ही आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.